गुणाकार समजून घेतला, पाढे लक्षात आले, आता करायचा आहे भागाकार. चला तर मग आता समजून घेऊयात भागाकार. भागाकाराची फक्त टेक्निक मी या ठिकाणी सांगत आहे. भागाकार संबोध म्हणजे काय असेल, त्याचा अर्थ काय असतो, तो आपण स्वतंत्र व्हिडिओमध्ये समजून घेऊ. इथे फक्त टेक्निक पाहतोय. 8 भागिले 2 काय असेल पहा, क्रम देखील लिहिण्याचा 8 भागिले 2. 2च्या पाढ्यात 8 येतं का? चला 8 यावं किंवा 8च्या जवळची कधी मोठी संख्या असेल तर तिला शोधायचं असतं. बे चोक 8. बघा हा, पाढ्यात कितव्या क्रमांकाला ही संख्या सापडते ते आम्ही डोक्यावर लिहितो. मग बे चोक 8 झाले, 8 वजा 8 0 आले. 8च्या ऐवजी जर आमच्याकडे उदाहरण असतं 7, 7 भागिले 2 तर काय करणार पहा, 2चा पाढा म्हणून बे एक बे, बे दोन 4, बे त्रिक 6, बे चोक 8. 8 तर घेऊ शकत नाही कारण 7 पेक्षा ते मोठे झाले. मग काय करणार, तिसऱ्याच घरी थांबणार. बे एक बे, बे दोन 4, बे त्रिक 6. म्हणजे अशा वेळेला 3चा भाग द्यावा, बे त्रिक 6 लिहावं आणि 7 मधून 6 वजा करावेत, बाकी राहिली 1. बाकी 0 राहू शकते आणि कधी कधी बाकी उरत असते काहीतरी वेगळी संख्या, त्याची चिंता नको करायला. आपला भाग त्या पाढ्यांच्या मदतीने बरोबर द्यायचा, हेच आपलं काम. बघा लक्षात घ्या, जर आपण असं लिहिलं 10 भागिले 3 तर काय होईल, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 12 तर मोठे झाले, म्हणजेच 3 त्रिक 9, 10तून 9 गेले, 1 शिल्लक राहिला. अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणचं उत्तर काढू शकतो. हे आहे भागाकार, इथे आहे बाकी. एक उदाहरण तुमच्या समोर मांडलं आहे पहा, 40 भागिले 2. आता मात्र एक मंत्र सांगत आहे, तो पक्का लक्षात ठेवा. भागाकार करताना प्रत्येक वेळेला एकाच अंकाला भाग द्यायचा आहे आणि तो देखील डावीकडून, ही गोष्ट लक्षात घ्या. 2च्या पाढ्यात 4 येतं का? यस, 2 क्रमांकाला बे दोने 4, 4 वजा 4 केले 0 झाले. आता याला खाली घ्यायचं आहे, हे घेतला 0. आता असं वाटतं की इथं 0 उरले तर काय गरज आहे, पण मित्रांनो शून्याला आपण भाग दिलाय का अजून? नाही ना, मग तो द्यायचा आहे. बे एक बे, 1 नंबरला देखील 2 येतात, त्यापेक्षा आधीचा भाग द्यावा लागेल. पण आम्ही म्हणणार आहेत बे 0 0. आता मग बाकी राहिली 0. इथेही 0 दिसतं, इथे 0 दिसलं होतं, पण इथे काय, या शून्याला भाग द्यायचा शिल्लक होता, बाकी होता, तो भाग दिला आणि मग आमचा भागाकार पूर्ण झाला आहे. लक्षात आलं? आता दुसरी संख्या पहा.
45 भागिले 3. काय करणार? 3च्या पाड्यात 4 तर नाही आहेत, पण 3 एके 3, 4तून 3 गेले, 1 शिल्लक राहिला. आता 5ला भाग देण्यासाठी आपण खाली घेत आहोत. घेतलं 5, इथे झाले 15. 3च्या पाड्यात 15 येतं का? हो, 3 5 15. मग 15 वजा 15 केले तर 5 वजा 5 0, 1 वजा 1 0. अशा पद्धतीने 45 भागिले 3 केल्यास भागाकार 15 आला, बाकी 0 उरली. जी मुलं एका वेळेला एका अंकाला भाग देत नाहीत ना, ती बुचकळ्यात पडतात. उदाहरणार्थ पहा ना, 981 भागिले 9. काय झालं पहा ना, 9च्या पाड्यात 9 येतं का? एक एक अंकाला भाग द्यायचा आहे. 9 एके 9, बाकी राहिली 0. भाग देण्यासाठी घेतला आहे 8ला. 9च्या पाड्यात 8 तर येतच नाहीत, म्हणून काय केलं, 9 0 0, 8 मधून 0 वजा केले, 8 राहिले. मग 1ला घेतलं भाग देण्यासाठी, 9 9 81, म्हणून 1 वजा 1 0, 8 वजा 8 0. आलं का लक्षात? एका वेळेला एका अंकाला भाग देऊ आणि आमचा भागाकार पूर्ण करू. आता भागाकाराचे शेवटचं उदाहरण काय म्हणतंय बघा बरं. 1284 भागिले 12. मित्रांनो, एका वेळेला एक अंक हा नियम आताही लक्षात ठेवू. 12च्या पाड्यात 1 येतं का? नाही. 12 0 0, 1 वजा 0 1 राहिला. 2 आणले भाग देण्यासाठी. 12 एके 12, 12तून 12 गेले, 0 राहिले. आणला आहे 8 भाग देण्यासाठी. 12च्या पडात 8 येतं का? नाही. मग काय करणार? 12 0 0, 8 वजा 0 केले, 8 राहिले. 4 आणला भाग देण्यासाठी, मग झाली संख्या 84. 12च्या पडात 84 येतं का? हो, 12 सती 84. मग 4 वजा 4 0, 8 वजा 8 0. मित्रांनो, तुम्हाला पुढील पाढे पाठ असतील तर नक्कीच भागाकार देखील वेगाने करण्यासाठी मदत होते. पण कधी कधी त्यापेक्षा मोठ्या संख्या भाग द्यायला मिळतात, तेव्हा तुम्हाला पाढे तयार करता देखील आले पाहिजेत. हां, पण सर्वसामान्य अपेक्षा व्यक्त केली जाते की 30 पर्यंतचे पाढे आपण पाठ करावेत. त्यासाठी तुम्हीही नक्की प्रयत्न करा. पण त्यामुळे तुमची गती वाढते आणि तुमचंच गणित लवकर होत असतं, ही गोष्ट लक्षात घ्या. कुणीतरी म्हणतंय म्हणून नाही, ते तुम्हालाच लाभदायक गोष्ट आहे, ही यातून आपण समजून घेऊयात. ठीक आहे.